कोणला राग येतो? मामालाच काय?
त्याच्यात आशाला दिलं का आशाला महिनाभर. याला पण 2 महिने ठेवून मी या माणसाला. ते म्हणजे दोन माणसं, या माणसाला 2 महिने ठेवून अक्का माझा नाही. अहो तुम्ही काम नका करू ना घरामध्ये, तुम्ही नुसतं कामाला जा आणि दारू नका पिऊ. या माणसाला सांगून मी अशी वैतागले बाई, काय करायचं? तुम्ही सांगा की भावाला. म्हणलं आमचा भाऊ आमच्या लेकत पेत नाही ना. कसलं पेत नाही, गावाला फिरी राहते, इथं आल्यावर कसं होतंय असं? दोन दोन मी कपडे धुवून बघा मी काका काय करतो.
नाही नाही, दुसरंच कोणतरी आहे.
मी कपडे धुतो, मी स्वयंपाक बनवतो, मी डाळ भात करतो, सगळं काम करतो मी अक्का. अहो तुमचा भाऊ करून नका देऊ ना तुमचं काम, मी सगळं करणार आहे, यांना हायती भाकर देणार आहे. मी जरी ड्युटीहून आले ना मी करेन, पण या माणसानं दारू सोडली पाहिजे ना अक्का. माझ्या डोक्याला टेन्शन आलं. म्हणलं मग जेवण बिवण करते का नाही? जेवण बिवण करते की नाही? अहो कसलं जेवण कसलं काय, ते अक्कल कोटावून आम्ही आलो ना, आता तिथे थकवा झाल्यावानी झालो. मग या माणसानं पिऊन स्वयंपाक करावा का? हो आम्ही झोपलो असतो की तसंच चहा पिऊन झोपलो असतो. या माणसानं भली बडबड केली. आता मी मोठ्या बाबाला सांगले फोन करून सनी, तर तुमचे भाऊ ऐकतच नाही, दारू प्यायचे. 2 महिने, एक महिने सोडून 2 महिने राहू द्या, माझी काही तक्रार नाही. म्हणलं असं का? हो असं राहिले. अहो मी सांगते तुम्हाला, तुम्ही का हसते आका? काय करू, भावाला घाबरतो जाऊ.
हा का?
संतूला घाबरतो. अरे अक्का अक्का लाडू आणायचा होता म्हणे अशोकला, अक्षाला लाडू ते बघ शेव. पण भाऊ बोलला पण जर तू बठाणला गेला दारू पेशीन तू जाऊ नको. मी भाऊचं ऐकलं, मी काय भावाला पिऊन गेलो नाही. मग अक्षय बोलला मला लाडू का नाही आणले, पण मी सांगितलं का मोठ्या बाबाला घाबरलं, मी गेलो नाही. <laughs> लय भारी बोललो.
आता घरी आल्यावर पाहा मम्मी कसं आणतो मी.
का मग? का मग?
आणणार होती.
हा?
आणणार आहे.
मम्मीला?
नाही.
बापरे, मम्मीला मारतात का? या खाऊ खायला. हा दो मम्मी आले, मम्मीला लय मारणार आहे मी.
कोण म्हणतो?
काय म्हणते?
म्हणतो ना नाही का?
आले का?
हम्म, हम्म.
नका म्हणा नाना, मला दुख राहिला म्हणा, मग नाना दुखत म्हणा, मला ताप येतो थंडी.
खाऊन पिऊन दुखत, खाऊन पिऊन दुखत.
ते तिकडून आले मामाच्या अंगात दुखलं त्यांच्या. खोका ताप. बसा.
काय चाललं मग नाना?
काय नाही.
बसा ना.
काय झालं म्हणे काकूला? काय झालं म्हणे?
चाट लागलं.
शॉक लागला.
काय गरज आहे बरं बाहेर? लय गरज आहे. याला हात लाव, त्याला हात लाव.
काय काय काय?
नाही माहिती आहे ना, आता माणसं करते, मग आपण कुटाणा करायची काय गरज आहे?
कुठं नाही, तिथं आता टाकलं दिलं होतं.
कुठं काय?
हा टाकेल होता ना, मग आपण जाऊन कुटाणा करायचं काय माहिती आहे का आपल्याला? पत्र्या पुत्र्याला हात लाव, करंट बिरंट लागन, काय काय गरज आहे कुटाणा करायची?
आपलं वायर नव्हतं ना, ते काय संबंधच येत नाही.
त्यांचं होतं, पण ती ते तार तार होती, ती तार वाढायला गेली वाटतं, त्या तारला करंट वाटतं तिथं.
तिथं काम, तिथं 24 तास काम होतं तिथं, बकऱ्या बाहेर बांधणं, मध्ये बांधणं.
बकरा राहते तिथं.
हा का?
हा.
मला वाटलं आकडे तुम्ही टाकी त्या माणसं, मग बाहेरला काय गरज आहे?
नाही नाही, बकरा होते तिथं, ती बांधल्या आणि ती तार होती, त्या तारला वाढायला गेली.
हं.
दिली तिकडं.
बघ बघ, थोड्या वेळ येत.
थोड्या नाही, चांगली थोड्या वेळ गेली.
हं.
मग जमा झाला. तू बोलली ना तिला आठ आठ.
बोलले ना आत्ता येताना झाडू मारत होती बाहेर काकू.
बाकीचे जेवण
मी करतो.
थांब.
पोरं दाखवायचं, ते पोरगं लय कान दुखायला रडू राहिलं बाया, लय रडत होतं मोठ्या मोठ्यानं.
काय?
मग त्याला नेलं दवाखान्यामध्ये.
आणि हे तुमचे पोरं?
ते तिकडे ना ग सांगता तिकडे नाही, ते पोरगं टाकलं होतं बाया तिकडे ते
हो
हा बघ, दोघं बी का?
दवाखान्यात. हा.
दोघं बी?
हम्म.
दोघं बी?
मग
आणि काऊन टाकून दिलं दोघायला बी?
मग काय, इथं 3 वर्ष झाले तसं तिकडंच ते.
आणि तुम्हाला करमत का?
मग करमायला काय आहे?
काय असं कर मग, पण आता पोराला शिक्षण.
नाही कर मग करमायला मग काय त्यांना कुठं इथं हिंडायला ठेवायचं इकडं तिकडं.
मग शाळेत जात नव्हते का? I button नको दाबू.
शाळात जात होते, शाळाचं काही नव्हतं पण मग.